नमस्कार, Priyanka's Recipeमध्ये आज मी तुम्हाला बेसन पालक कसं करायचं ते दाखवणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनवर क्लिक करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बेसन पालक तयार करण्यासाठी इथे मी एक जोडी पालक असा चिरून घेतलाय. पालक मी आधी स्वच्छ धुवून घेतलाय, पुसून घेतलाय आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने मी बारीक पालक चिरून घेतलाय. अशी केव्हा पण जेव्हा तुम्ही सुकी भाजी करता किंवा पालकाची कोणतीही भाजी करता त्यावेळेस पालक आधी स्वच्छ धुवून घ्यायचा. जर तुम्ही नंतर धुतला तर पालकातलं सगळं जीवनसत्व निघून जातं, त्यामुळे भाजी करताना कधीही आधी पालक धुवून घ्यायचा. आता भाजी तयार करण्यासाठी इथे मी एक गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं. एक साधारण 4 ते 5 चमचे मी याच्यामध्ये तेल टाकले. सुकी भाजी करताना थोडं त्याच्यामध्ये तेल जास्त लागतं. तेल जर असेल तर भाजीला एकदम छान चव येते. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. ही पूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवरच करते. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तुम्ही बघू शकता की एकदम बारीक असा मी कांदा चिरून घेतलाय. जर तुम्हाला वेळ नसेल, घाई असेल तर तुम्ही कांद्याची पेस्टसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. पण असा बारीक चिरलेला जर कांदा तुम्ही घेतला तर भाजी खाताना तो दाताखाली येतो आणि एकदम मस्त लागतो. तर शक्यतो असाच बारीक कांदा चिरून घ्या. कांदा आपल्याला हा मीडियम फ्लेमवरती आता चांगला असा लालसर परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपला थोडा परतून झाला, याच्यामध्ये मी ठेचलेला लसूण टाकला. एक साधारण 1 चमचा मी इथे लसणाचा वापर केला आहे. ठेचलेला लसूण टाकला की भाजीला एकदम छान चव येते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये लसणाची पेस्टसुद्धा टाकू शकता. आता आपला कांदा आणि लसूण चांगला परतून झाला आहे. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकलाय, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेजिरे पूड आणि हे मसाले आता तेलावरती चांगले आपल्याला परतून घ्यायचे. असे मसाले तेलावरती चांगले परतून घेतले तर भाजीला कलर पण सुंदर येतो. आता हे मसाले आपले तेलावरती चांगले परतून झाले तर इथे मी 1 वाटी टोमॅटो टाकले. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी असा किसून घेतलाय. तुम्ही हवं तर चॉपरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा मिक्सरमधून प्युरीसुद्धा याची करून घेऊ शकता. आता टोमॅटो हे चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे. टोमॅटो चांगले मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि इथे मी अर्धी वाटी ताजे मटार घेतलेत. हे सर्व आता एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ताजे मटार नसतील तर तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे दोन्ही नसेल तर तुम्ही मटार नाही टाकले तरी चालेल. मटार टाकणं हे ऑप्शनल आहे. माझ्याकडे होते म्हणून मी याच्यामध्ये टाकले आणि मटारमुळे ही भाजी एकदम टेस्टी पण लागते. तर एकदा अशी भाजी तुम्ही करून बघा. आता हे सर्व चांगलं मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि मटार आणि टोमॅटो छान आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे.
तर आता हे बघा, झाकण काढल्यानंतरच तुम्ही बघू शकता की तेल सगळीकडे मस्त असं सुटलंय, एकदम छान असं कढईला तेल सुटलंय. आणि एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आणि तुम्ही भाजीचा कलरच बघू शकता की एकदम मस्त असं भाजीला कलर आलाय. आपले मटार शिजले, टोमॅटो शिजलेत, आपला हा मसाला आता तयार आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला पालक टाकायचा. आता हे पालक टाकल्यानंतर असं थोडं हाताने बाजूला करून घ्यायचंय. हे आपल्याला परतून नाही घ्यायचं हे पालक सध्या. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पालक शिजेपर्यंत आपल्याला एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, एक 5 मिनिट झालेत आपलं हे पालक शिजतंय. तुम्ही पालकाची साईज बघू शकता की पालक आता थोडं कमी झालंय, पालक छान शिजलंय. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पालक मिक्स करतानाच बघू शकता की भाजीला एकदम मस्त असा कलर आलाय. आता मी थोडं पालकापुरतं याच्यामध्ये मीठ टाकलंय. तसं पालक टाकल्यानंतरच भाजीला पाणी खूप सुटतं. तर याच्यामध्ये आपण कोणतंच पाणी एक्स्ट्रा ॲड करणार नाही आहोत. तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला दाखवतीये, ह्या पालकाला असं छान असं पाणी सुटलंय. आता ह्या पालकाला जितकं पाणी सुटलंय त्याच पाण्यामध्ये आपण ही पूर्ण भाजी करणार आहोत. एक्स्ट्रा याच्यामध्ये पाणी कोणतंच ॲड करायचं नाहीये. तर आता याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन. तर इथे सध्या मी 2 चमचे याच्यामध्ये बेसन टाकले. हे जे घरचं बेसन असतं साधं कढीचं, तेच ह्याच्यामध्ये मी वापरलेलं आहे. तुम्हाला जर आणखी थोडं टेस्टी हवं असेल तर तुम्ही बेसनाला थोडं गॅसवरती तेल न टाकता असं परतून घेऊ शकता, म्हणजे भाजलेलं बेसनसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. मी सध्या ह्याच्यामध्ये साधंच बेसन वापरले आणि आणखीन थोडंसं पाणी आहे त्याच्यामुळे मी इथे आणखीन 2 चमचे ह्याच्यामध्ये बेसन टाकले. परत एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला बेसन किती आवडतं, म्हणजे बेसन पीठ जास्त आवडत असेल तर तुम्ही आणखीन थोडं याच्यामध्ये ॲड करू शकता. पण मला हे बेसनाची आत्ता सध्या क्वांटिटी एकदम बरोबर वाटते, तर मी इथे पाव किलो पालकामध्ये 4 चमचे इथे मी बेसनाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही मिक्स करतानाच मला बघू शकता की पालक असं छान बेसनामध्ये मिक्स झालं आहे. आणि आता हे सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर एकदा झाकण ठेवायचं आहे आणि एकदा छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. ही अशी पालक बेसनाची भाजी करायला अगदी सोपी आहे. डब्यासाठी तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही ही भाजी पटकन तयार करू शकता. सकाळ संध्याकाळ कधीही तुम्ही ही भाजी तयार करू शकता. खायला एकदम टेस्टी अप्रतिम लागते आणि डब्यासाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे. तर आता हे बघा, झाकण काढल्यानंतरच एकदम मस्त असा खमंग सुवास आलाय सगळीकडे. तर आता तुम्ही भाजीचा कलर बघू शकता, छान असं कढईला तेल सुटलंय. आता हे सर्व एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही मला मिक्स करतानाच बघू शकता की अगदी मस्त असा सुंदर कलर आलाय भाजीला आणि बघूनच अशी खावीशी वाटतेय.
तर आता हे एकदा छान असं मिक्स करून झालंय. तर आता ही आपली भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. आणि तुम्ही कडेलाच तेल बघू शकता की किती मस्त असं तेल सुटले भाजीला. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर ही आपली बेसन मटार पालकाची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.